आता हे गरम गरम तुम्हाला पिऊन दाखवते. आता खोकल्याची साथ खूप जास्त सुरू झाली. खोकल्यामुळं छातीत कफ खूप तयार होतो, त्याच्यामुळं घरगुती सोपा औषध मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी छोटूसा बोळकू घेतला. आता या बोळक्याला आपण आरामध्ये भाजून घेऊ. आता चुलीमध्ये आपण जाळ पेटवला. आता हे बोळकू आपण चुलीमध्ये भाजासाठी टाकून देऊ. चांगल्या आरामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. औषध तयार करताना काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. एक कप दूध घेतलं, हळद घेतली, गोवा घेतला, इलायची घेतली. आता हे सगळ्याचं मिक्सर आपल्याला तयार करायचं आहे. आता इथं 10 मिनटं झाली, आपण हे बोळकू काढून घेऊ. आता या बोळक्यामध्ये आपण ओवा टाकून देऊ. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊ. बघू शकता कसा फेस तयार झाला. आता एक सेकंड हे फेस तसाच राहू देऊ. आता आपण या प्लेटमध्ये पूर्ण टाकून घेऊ. आता पाहू शकता आपलं औषध या ठिकाणी तयार झालेलं आहे खोकल्याचं. आता एका चाळणीनं आपण हे मिश्रण एक चाळून घेऊ. आता या ठिकाणी खोकल्याचं औषध आपलं तयार झालेलं आहे. आता हे गरम गरम तुम्हाला पिऊन दाखवते. आता या औषधामुळे आपल्या छातीतला पुरा कफ निघून जातो, काही शरीराला हानी पण होत नाही. खोकल्यासाठी छोट्या मुलाला हे औषध देऊ शकता. या गावरान पद्धतीनं तुमच्याकडे चूल नसली तर शेगडीने तर गॅसवर भाजून घ्यायचं. असं हे घरच्या घरी सोप्या पद्धतीनं औषध तयार करा. त्याच्या गोळ्यामुळं शरीराला हानी पण होती, त्यामुळं घरच्या घरी तुम्ही औषध तयार करा. भेटू लवकरच अजय सेकंदच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.